Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजे साध्या वर्तमान काळामध्ये WH QUESTIONS कसे तयार केले जातात ते समजून घेणार आहोत. आता WH QUESTION म्हणजेच काय की इंग्रजीमध्ये जे काही प्रश्नार्थक शब्द असतात ते प्रश्नार्थक शब्द वापरून प्रश्न तयार केले जातात, त्यालाच आपण WH QUESTION असे म्हणतो. मग आता असे कोणते प्रश्नार्थक शब्द इंग्रजीमध्ये आहेत जे आपण मराठीत वापरतो, जसे की कोठे, केव्हा, का, कसे, कोणता, काय, हे प्रश्नार्थक शब्द मराठीतील तुम्हाला माहितीच असतील. मग आता ह्या शब्दांना इंग्रजी शब्द आहेत, तर मग ते कोणते आहेत, जसे की where, when, why, how, which, what अशा प्रकारचे किंवा अजून अशा प्रकारचे प्रश्नार्थक शब्द वापरून इंग्रजीमध्ये प्रश्न तयार केले जातात. मग आता साध्या वर्तमान काळामध्ये हे प्रश्नार्थक शब्द वापरून त्याचप्रमाणे कोणते सहाय्यकारी क्रियापद कसे आणि केव्हा वापरले जाते ते सुद्धा आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, नक्की लाईक करा. तर आता इथे बघा, ते समजून घेण्यासाठी मी इथे साध्या वर्तमान काळातील मराठीतील काही इथे प्रश्न लिहिलेले आहेत की जे आपण बऱ्याच वेळेला वापरत असतो. आता इथे बघा, पहिला प्रश्न आहे, ती कुठे काम करते? बघा, अशा प्रकारचा प्रश्नही बऱ्याच वेळेला आपल्या बोलण्यात येत असतो. मग आता इथे प्रश्नार्थक शब्द आधी बघायचा. बघा, मराठीत जसे मी सांगितले तुम्हाला प्रश्नार्थक शब्द इथे आलेला आहे कुठे, ती कुठे काम करते. आधी हा प्रश्न तयार करताना त्याची रचनासुद्धा मी तुम्हाला समजून सांगणार आहे. बघा, सर्वात आधी काय करायचं की इथे कुठे हा प्रश्नार्थक शब्द आलेला आहे. मग कुठेसाठी इंग्रजीमध्ये कोणता प्रश्नार्थक शब्द वापरतात, इंग्रजी शब्द काय आहे कुठेसाठी, तर व्हेअर, कुठे किंवा कोठे, व्हेअर, व्हेअर हा शब्द आहे. म्हणजेच या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे, व्हेअरने. म्हणजे सर्वात आधी जो प्रश्नार्थक शब्द असेल त्याला इंग्रजी प्रश्नार्थक शब्द लिहायचा. मग आपण इथे घेऊया व्हेअर. बघा, कोठेसाठी आपण पहिल्यांदा शब् प्रश्नार्थक शब्द इथे लिहिला. तर अशा प्रकारे प्रश्न तयार करताना आपल्याला त्या काळातील, आता हा साधा वर्तमान काळ आहे म्हणून साध्या वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद आपल्याला इथे घ्यावं लागणार आहे. मग आता मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे प्रश्न कसे तयार करतात, त्यामध्ये मी सांगितलेले आहे की डू किंवा Does हे कोणत्या कर्त्यानुसार कोणतं वापरायचं. मग आता एकवचनी कर्ता आहे ही, शी, इट, त्यासाठी Does वापरायचं असते. म्हणजे इथे ती हा एकवचनी कर्ता आहे म्हणून इथे प्रश्नार्थक शब्दानंतर आपण वेअर Does असं वापरणार आहोत. हे सहाय्यकारी क्रियापद वापरायला विसरायचं नाही, ते अत्यंत महत्त्वाचं आहे. नंतर आपण काय घेतो, सब्जेक्ट म्हणजेच कर्ता घेतो. म्हणजे तीसाठी आपण इथे काय घेणार आहोत, शी इंग्रजी शब्द, वेअर Does she अशा प्रकारे याची रचना असेल. आणि सर्वात शेवटी मग क्रियापद घ्यायचं असते. मग आता क्रियापद काय आहे, काम करते. म्हणजेच मूळ क्रियापद काम करणे. मग काम करण्यासाठी आपण काय वापरतो शब्द? वर्क. म्हणून इथे येणार आहे फक्त त्याच्या व्ही वन फॉर्ममध्ये आणि शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. म्हणजे जे काही क्रियापद असेल ते त्याच्या मूळ रूपातच घ्यायचं असते व्ही वन फॉर्ममध्ये. Where does she work? ती कुठे काम करते? बघा, ह्या सहाय्यकारी क्रियापद अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते डू किंवा डजच वापरलं जाते साध्या वर्तमान काळामध्ये, हे लक्षात ठेवायचं. पण ते कर्ता बघू. Where does she where does she work? मला वाटते तुमची ही रचना माझा लक्षात आलेली असेल. आता नेक्स्ट तयार करू आपण क्वेश्चन. बघा, ते कधी येतात? बघा, आता हा प्रश्नसुद्धा अगदी छोटा आहे. ते कधी येतात? मग आता इथे कधी हा प्रश्नार्थक शब्द आहे. मग कधीसाठी व्हेन हा शब्द इंग्रजीत वापरला जातो. मग सर्वात आधी काय करायचं? प्रश्नार्थक शब्द लिहायचा मराठी प्रश्नार्थक शब्दासाठी. कधीसाठी काय घेणार? व्हेन. त्यानंतर आता ते हा कर्ता आहे. मग ते म्हणजेच इंग्रजीत दे. मग दे देसाठी सहाय्यकारी क्रियापद डू वापरतो का Does? तर डू हे सहाय्यकारी क्रियापद वापरलं जाते, म्हणून आपण इथे प्रश्नार्थक शब्दानंतर घेणार आहोत डू. नंतर कर्ता घ्यायचा. कर्ता आहे ते, म्हणजेच इंग्रजीत दे. Where do they. आणि येतात किंवा येणे म्हणजेच त्यासाठी इंग्रजी शब्द आहे अराईव्ह, म्हणून आपण इथे घेणार आहोत अराईव्ह. बघा, अशा प्रकारे हा प्रश्न इथे तयार झालेला आहे. तर कधी येतात? When do they arrive? अशा प्रकारे हा प्रश्न इथे तयार झालेला आहे. नंतर बघा, नेक्स्ट बघा, तू शाळेत कसा जातोस? मग आता इथे प्रश्नार्थक शब्द आहे कसा. मग त्यासाठी आपण प्रश्नार्थक शब्द इंग्रजीत वापरतो हाऊ. बघा, हाऊ. आणि आता इथे सहाय्यकारी क्रियापदासाठी काय करायचं? इथे कर्ता बघायचा. कर्ता आहे तू. मग तूसाठी आपण इंग्रजीत यू हा शब्द वापरतो, तू किंवा तुम्हीसाठी. मग तू म्हणजेच यूसाठी आपण सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो do. How do. त्यानंतर घ्यायचं असते कर्ता तू, त्यासाठी आपण यू वापरतो इंग्रजी शब्द how do you. नंतर आता इथे क्रियापद बघायचं. क्रियापद आहे जातोस म्हणजेच जाणे. जाण्यासाठी आपण गो हा इंग्रजी शब्द वापरतो, तो त्याच्या मूळ रूपातच घ्यायचा आहे, गो. आणि सर्वात शेवटी जर दिलेल्या प्रश्नात ऑब्जेक्ट असेल तर ऑब्जेक्टसुद्धा घेतला जातो. आता इथे शाळेत दिलेला आहे, तू कसा जातोस, कुठे कुठे कसा जातोस, तर शाळेमध्ये कसा जातोस, म्हणून इथे ऑब्जेक्ट म्हणून आपल्याला शेवटी घ्यायचं आहे गो. शाळेत असं दिलेलं आहे म्हणून आपण टू स्कूल. बघा, अशा प्रकारे हा प्रश्न इथे तयार झालेला आहे. How do you go to school? तू शाळेत कसा जातोस, अशा प्रकारे. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, आज तिला कसे वाटते? बघा, आता इथे प्रश्नार्थक शब्द बघायचा सर्वात आधी मराठीत. मराठीत कसे हा इंग्रजी सॉरी मराठी प्रश्नार्थक शब्द आहे. मग त्यासाठी इंग्रजी शब्द काय येतो?
तर इथे सुद्धा कसा, कशी, कसे म्हणजेच हाऊ. इथे कसासाठी हाऊ घेतले, कसेसाठी सुद्धा हाऊ, म्हणून इथे घेणार आहोत आपण हाऊ हा प्रश्नार्थक शब्द. नंतर आता इथे कर्ता बघायचा. कर्ता आहे तिला, म्हणजेच शी हा कर्ता म्हणून आपण घेणार आहोत. मग शी नंतर एकवचनी कर्ता आहे तेव्हा आपण सहाय्यकारी क्रियापद Does वापरतो. How Does नंतर काय घ्यायचं असते तिला किंवा तीसाठी शी, how Does she. नंतर आता कसे वाटते म्हणजेच वाटणे म्हणजेच आपण त्याला फील म्हणतो, फील हा शब्द वर्ब म्हणून, म्हणून आपण इथे तो त्याच्या मूळ रूपातच घेणार आहोत. How does she feel, तिला कसे वाटते. परंतु राहिलेला शब्द आहे आज, म्हणजेच इथे ऑब्जेक्ट नाही आहे म्हणून ऑब्जेक्ट तर येणारच नाही काही, कारण इथे प्रश्नात नाही आहे, पण इथे राहिलेला एक शब्द आहे आज, म्हणून आपण आजसाठी वापरतो टुडे. बघा अशा प्रकारे हा प्रश्न तयार झालेला आहे. बघा how does she feel today अशा प्रकारे हा प्रश्न तयार झालेला आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, ते कोठे जातात. आता प्रश्नार्थक शब्द इथे आहे कोठे. मग कोठेसाठी इंग्रजीतून प्रश्नार्थक शब्द काय येतो, कोणता येतो, व्हेअर. म्हणून आपण प्रश्नाची सुरुवात कशाने करणार आहोत, व्हेअर. त्यानंतर आता कर्ता बघायचा, कारण आपल्याला इथे सहाय्यकारी क्रियापद वापरायचा वापरायचा आहे या प्रश्नार्थक शब्दानंतर. तो ते आहे ते म्हणजेच दे. मग देसाठी आपण सहाय्यकारी क्रियापद वापरतो डू, म्हणून इथे येणार आहे डू. त्यानंतर कर्ता घ्यायचा, तेसाठी कर्ता येणार आहे दे, व्हेअर do they. आता क्रियापद बघायचं, क्रियापद कोणतं आहे, जातात म्हणजे जाणे. मग जाण्यासाठी इंग्रजी शब्द गो आहे, तो आपल्याला कसा घ्यायचा आहे, व्ही वन फॉर्ममध्येच, म्हणजेच इथे येणार आहे गो. आता इथे ऑब्जेक्ट नाही आहे, कर्म नाही आहे किंवा इतर शब्द पण नाही आहे, एवढा प्रश्न आहे फक्त. व्हेअर do they गो. बघा ते कोठे जातात, अशा प्रकारे हा प्रश्न इथे तयार झालेला आहे. व्हेअर do they गो, ते कोठे जातात, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, तुला कोणता रंग आवडतो. मग आता इथे सर्वात आधी प्रश्नार्थक शब्द बघायचा. मला वाटते तुमच्या आता लक्षात आलेलंच असेल की प्रश्न कसा तयार करायचा. सर्वात आधी तर काय करायचं, मराठी वाक प्रश्नातला प्रश्नार्थक शब्द कोणता. मग कोणतासाठी आपण विच, कोणता, कोणती, कोणते, त्यासाठी विच हा शब्द वापरतो. म्हणून सुरुवात कशाने होणार आहे, कोणता प्रश्नार्थक शब्दाने, विच. त्यानंतर प्रश्नार्थक शब्द झाला की कर्ता बघायचा, कारण आपल्याला इथे त्यानुसारच सहाय्यकारी क्रियापद वापरायचं आहे. तू किंवा तुला, त्यासाठी आपण यू हा शब्द वापरतो. म्हणून आपण काय घेणार आहोत इथे, यूसाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद वापरणार आहोत. परंतु आता इथे कोणता आणि नंतर बाकीचे शब्द असं जर घेतलं तर ते चुकीचं होईल. Which, do असं नाही येणार, तर आपल्याला डायरेक्ट असं घ्यावं लागणार आहे कोणता रंग, म्हणजेच which colour, अशा प्रकारे ते येणार आहे. हा पूर्ण प्रश्नार्थक शब्द आहे.
Which colour म्हणजेच कोणता रंग. नंतर आपण घेणार आहोत यूसाठी do, which colour do. नंतर तुला किंवा तूसाठी आपण वापरतो you, which colour do you. नंतर क्रियापद बघायचं, क्रियापद आहे आवडतो. मग आवडतो म्हणजेच मूळ क्रियापद आवडणे, मग त्यासाठी आपण घेतो लाईक. ते व्ही वन फॉर्ममध्येच तुम्हाला घ्यायचं आहे, म्हणजेच लाईक, शेवटी question mark. Which colour do you like, तुला कोणता रंग आवडतो. अशा प्रकारे हा प्रश्न इथे तयार झाला आहे. तुम्ही असं नाही घेऊ शकत which do you like असं नाही, हा पूर्ण घ्यायचा आहे तुम्हाला which colour, अशा प्रकारे which colour do you like अशा प्रकारे. त्यानंतर आता लास्ट बघा, ती इंग्रजी का शिकते बघा. तर बघा हा जो प्रश्न आहे या प्रश्नामध्ये प्रश्नार्थक शब्द का आहे आणि कासाठी मला वाटते तुम्हाला प्रश्नार्थक शब्द इंग्रजीतला माहिती असेलच. तेव्हा इथे कर्ता म्हणून ती आहे, मग ती शीसाठी आपण कोणतं डू वापरतो का Does, ते सुद्धा तुम्हाला वर क्लिअर झालेलंच असेल. आणि क्रियापद आहे शिकते आणि इथे ऑब्जेक्ट पण दिलेले आहे, ते आहे इंग्रजी म्हणजेच इंग्लिश. तर हे हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचा इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करू तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे, तिथे मी ते तुमचं जे ट्रान्सलेशन आहे ते चेक करणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डब्ल्यू एच वर्ड्स वापरून साध्या वर्तमान काळामध्ये डू आणि Doesचा वापर करून प्रश्न कसे तयार केले जातात ते शिकलो. तेव्हा तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.